बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. धन्यवाद. आणि आता वहिनी सर्व नक्की गाजले, जोरदार टाळी झाली पाहिजे. लाईफ टाईम सोशल मीडियावरती त्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि वहिनी या ठिकाणी सुंदरसा उखाणा घेणार आहे. घ्या. कोण शिकवता? करवली कोण होतं? करवली तू होते? ये. कोण होतं करवली? एखादी आजी घ्या. सुंदरसा उखाणा घ्यायच्या पटकाने. नाही आठवत? असं कसं हो? गाणं गाता येते? येते. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. अभंग येतो ना, गवळण येते ना, मग त्याला काय अडचण आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे. सुंदरशी गवळण.
जोडी लक्षात. हा.
अय्या, हे कसलं झालं? तुम्ही हेल्प करा, मी उखाणा घेते. घ्या गवळण घ्या.
सरळ थांबा, सरळ थांबा, सरळ.
सर्वजण उखाणा घेताय, तुम्ही गवळण घ्या. ओके, टाळीमध्ये साथ द्यायची सर्वांनी. हा, सुंदरशी घ्या.
अलीकडे, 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 अलीकडे.
ओके, तो गुण आपण पकडणार नाही, याचा अर्थ तुम्ही आउट होणार. लक्षात आलं? ज्या वहिनी सगळ्यात अगोदर करतील हात वर, पाच लावून खाली टाकून झालं की हात वर अगोदर करतील त्यांचा पहिला क्रमांक, त्यानंतर ज्या करतील त्यांचा दुसरा क्रमांक. मी सांगितल्याबरोबर पटकन त्या वहिनीने बाजूला व्हायचं. ओके, रेडी? हात एकच, अगोदर एकच. आता सबके दिल की धड़कन बढ़ने वाली है. देखेंगे कौन बनेगी श्री संत बाळूमामा उत्सव की मानाची पैठणीची विजेती. Ready, start. पटपट लावायचे, चटकन लावायचे, पटकन लावायचे, चटकन लावायचे, पटकन लावायचे, चटकन लावायचे, पटकन लावायचे, चटकन लावायचे, पटकन. झालं पाहिजे, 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 झालं पाहिजे. Bye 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 ग. एक दोन तीन. Thank you. थोडस व्यवस्थित पाठीमागे थांबायचं आहे. साडीचा पदर व्यवस्थित ठेवून घ्या, पायात अडकेल. ओके, रेडी? मागे सरा ना वहिनी थोडं. ओके, तुम्ही बी थोडस पाठीमागे मिऱ्या चांगल्या खाऊन घ्या. आता तुम्ही मिरी धरणार का त्याला धरणार? ओके ओके, अरे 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 अरे.
मिस्टरांना बोला, मिस्टरांना तुमच्या. नाही येत? ठीक आहे, चालेल. Thank you.
खूप खूप आभार. त्यांनी दोन वर्ष आपल्या इथं कार्यक्रम घेतात, तर महिलांनी प्रतिसाद कमी दिला ह्या वर्षी. तर प्रत्येक वर्षी आपल्या गावातल्या महिलांनी खेळलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि आपल्या कमिटीची पण तशीच इच्छा असावी. तर त्यांनी आपल्यासाठी एवढा खर्च केला, तर गावातल्या महिलांनी पुढे यावं आणि सगळ्यांनी खेळात प्रतिसाद द्यावा आणि सगळ्या कार्यकर्त्याचे आभार महिलांसाठी हा खेळ ठेवल्याबद्दल.
Thank you, thank you बहिणी.
होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवल्या ठेवला होता, त्यामध्ये सुशांत भाऊ यांनी खूप अतिशय खूप छान कार्यक्रम पार पडला. त्यांचे मी आभार मानते आणि त्यांनी इथून पुढे पण आमच्याकडे येऊन हा कार्यक्रम पार पाडावा अशी मी त्यांना विनंती करते आणि त्यांचे आभार मानते. आणि सगळ्या सगळ्यात जेवढे महिला पुरुष त्यांनी त्यांचेही आभार मानते आणि कार्यक्रम संपला.
यांनी केलेला. प्रत्येक स्त्रीला घरात राहणारी ती कार्यक्रमात उपस्थित राहू शकते, खेळू शकते, आनंद घेऊ शकते. खूप मोठं भाग्य आहे त्यांचं पण, आमचं पण.